टू व्हीलर बाईक टॅक्सी धोरणास मंजुरी देण्याचा सरकारने घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी संयुक्त महासंघाच्या वतीने आज सांगलीतील जुना बुधगाव रोडवरील नवीन आरटीओ कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आंदोलन करून आरटीओ अधिकारी अक्षय गालिंदे यांच्याकडे मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास नाईलाजास्तव महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल असा इशारा संयुक्त महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी आरटीओ अधिकारी अक्षय गालिंदे यांनी आपल्या मागण्या परिवहन आयुक्त यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांचा पाठपुरावा करेन आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यास सहकार्य करेन अशी ग्वाही दिली आहे.
ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या राज्यव्यापी आज आंदोलन होतं. पूर्ण राज्यभर आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाची प्रमुख मागणी होती two wheeler e bike taxi परवाना रद्द झाला पाहिजे. 1-4 एप्रिलला ह्या मंत्रिमंडळात निर्णय झाला की मोटरबाईकसाठी राज्यात परवाना दिले जाईल. असे 35 शहर आहेत. त्याचा निर्णयाचा मी पहिला विरोध केला आहे आणि आज धरणे आंदोलन केलेलं आहे. शासनाचं धोरण दुटप्पी आहे की एकीकडे परमिट चालू आणि एकीकडं इलेक्ट्रिक रिक्षा, म्हणजे हाय त्या अस्तित्वात असलेल्या रिक्षाला मोडीत काढायचा हा सरकारचा धोरण आहे. जर एक भाकरीसुद्धा रिक्षा चालकाला मिळेना, त्यात हिनी 10 वाटण्या जर करायला आल्या तर या रिक्षा चालकाचं पोट भरायचं मुश्किल होईल. आज भविष्यात या रिक्षा चालकाला रस्त्यावर आणल्याशिवाय हे सरकार गप्प बसणार नाही. आम्ही सरकारच्या विरोधात ह्याच्यापुढेही तीव्र आंदोलन करू.